5 वर्षाच्या चिमुकल्याचा टॉफी गळ्यात अडकल्यानं गुदमरून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. हमजा अंजुम बेगम असं त्याचं नाव आहे. गुरुवारी त्यानं दुकानातून चॉकलेट विकत घेतलं. ते खाताच त्याच्या गळ्यात अडकलं आणि श्वास गुदमरून त्याचा मृत्यू झाला. संपूर्ण घटना कुठं घडली पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हमजानं जेव्हा चॉकलेट खाल्लं तेव्हा त्याला श्वास घेता येत नव्हता. कुटुंबियांच्या लक्षात येताच त्याला रुग्णालयात नेण्यात आलं, पण तोपर्यंत चिमुकल्याचा मृत्यू झाला होता. डॉक्टरांनी त्याच्या घशात अडकलेली टॉफी काढली. श्वाननलिकेत टॉफी अडकली होती, त्यामुळे श्वास घेण्यास त्रास होत होता. 5 वर्षाच्या मुलाच्या मृत्यूनं कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. ही घटना घडलेली आहे उत्तर प्रदेशातील रामपूरमधल्या शहाबाद नगर इथं. हमजाच्या मृत्यूनंतर प्रतिक्रिया देताना कुटुंबियांनी म्हटलं की हमजानं दुकानातून टॉफी आणल्या होत्या, त्यातील एक टॉफी खाल्ली. ते गिळण्याच्या प्रयत्नात घशात अडकली. श्वास घेता न आल्यानं त्याचा जीव गुदमरायला लागला आणि मृत्यू झाला. हमजावर काल सायंकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. गेल्या वर्षी ग्रेटर नोएडात असाच प्रकार घडला होता. 4 वर्षाचा मुलाचा त्याच्या आई-वडिलांच्या डोळ्यादेखत मृत्यू झाला होता. मुलाच्या गळ्यात टॉफी अडकल्यानं त्याला श्वास घेता येत नव्हता. उपचारासाठी आई-वडिलांनी त्याला रुग्णालयात नेलं, पण उपचारावेळीच त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे अशा गोष्टींकडे पालकांनी बारकाईनं लक्ष देणं गरजेचं आहे. त्यामुळे ही बातमी जेवढी जास्त तुम्हाला शेअर करता येईल तेवढी जास्त शेअर करा, जेणेकरून पालक आपल्या लेकरांविषयी जास्त जागरूक राहतील.